प्रॅक्टिकली दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचं महत्व आहे का? आमची देशभक्ती, आमचं ही गोष्ट, अल्ट्रा नॅशनलिस्ट म्हणजे त्यासाठी पूर्ण जगाला पण संपवायला तयार येतात. राज्यांना इथं इंटरफेअर केलं नाही पाहिजे, राज्याने तिथे आपलं मध्यस्थी केली नाही पाहिजे, त्यासाठी गोष्टी केल्या नाही पाहिजे, तिथे कायदा आणला नाही पाहिजे. आणि मारले ना ह्यांनी लाखो लोक, पन्नास पन्नास साठ साठ लाख लोक मारले. पॉलिटिकल थिअरी आपण पाहतोय. लिबरलिझम आपलं बघून झालेलं आहे. Marxism, socialism. Marxism is a tool आणि ऑब्जेक्टिव्ह is a socialism आणि ultimate goal communism, stateless classless society. आज आपल्याला अशा दोन थेरीज आपल्याला पाहायच्या आहेत की जन जगामध्ये बदल आणण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरले त्या त्या टाइममध्ये आणि आजही ठरत आहेत. आता ह्या आयडिओलॉजीज, थेरीज आपण ज्या बघतोय त्या नाही म्हटलं तरी माणसाच्या प्रॅक्टिकल जीवनावरती प्रभाव टाकत असतात. ते आपण मार्क्सिझममध्ये बघितलं, ते आपण लिबरलिझममध्ये पण बघितलं. एखाद्या बिझनेसचे मोठ्या उद्योग उद्योग समूहाचे जर आपण ओनर असू तर आपण आपण काय विचार करू, कोणती आयडिओलॉजी फॉलो करू. आपण वर्कर आहोत, प्रोलेटेरिएट क्लास, तर आपण काय विचार करू, कोणती आयडिओलॉजी आपण हे करू, हे सुद्धा आपण पडताळलं होतं. तर त्या संदर्भात आणि त्या प्रकारच्याच ह्या आयडिओलॉजीज आहेत जे आपल्याला आज बघायचे आहे. फासीवाद आणि अराजकवाद, फासिझम अँड अनार्किझम. आता ह्या थेरीज काय आहेत, किती महत्वाच्या आहेत, प्रॅक्टिकली दोन हजार पंचवीस मध्ये त्यांचं महत्व आहे का, डायरेक्टली इनडायरेक्टली ते आज एक्झिस्ट करतायत का त्या थेरीज, हे सुद्धा आपल्याला पडताळायचं. ओके, तर काय सुरू मग. आता बघा, सगळ्यात पहिले सांगितलेलं आहे पॉलिटिकल थेरी ही बहुतांश वेळा हे विचार करते की सरकारला ताकद किती द्यायची, गव्हर्नमेंटकडे ताकद किती किती असावी. पॉलिटिकल थेरी सांगते की नाही? जसं की लिबरलिझम मध्ये ताकद जास्त सांगितलं, कमी सांगितली आहे? कमी. क्लासिकल लिबरलिझम आणि निओ लिबरलिझम काय म्हणतात? मिनिमम गव्हर्नमेंट, कमीत कमी सरकार, किमान शासन, लॅसोफेअर स्टेट. मॉडर्न लिबरलिझम आपण काय म्हणतो की वेलफेअर करण्यासाठी राज्य असावं, पण ते पण हेवी एम्फासिस देत नाही राज्यावर. सोशलिझम मध्ये तुम्ही गेलात तर काय सांगितलेलं आहे? सगळं काही स्टेट बघेल, सगळे बिझनेस कोणाचे असतील? स्टेटचे. कोणत्या गोष्टीचं प्रोडक्शन घ्यायचंय, किती प्रोडक्शन घ्यायचंय, प्राइस किती ठेवायची, कोण ठरवेल? स्टेट. म्हणजे थेरीज ऑफन सांगतात आपल्याला की राज्याकडे ताकद किती असावी, बरोबर ना. On one extreme there is a fascism, फासीवाद, जो सांगतो की राज्याकडे ऍब्सोल्यूट पॉवर असावी, टोटल.
जे राज्य म्हणेल तेच. तुमच्यासाठी भलं काय हे सुद्धा कोण ठरवणार? राज्य. तुम्ही नाही ठरवायचं. टोटल पॉवर तिकडे राज्याकडे. हे कोण म्हणतं? फासीवाद, फासिझम. आणि दुसरी थेरी आहे अनार्किझम. ती काय सांगते? इंडिव्हिज्युअल लाईफ महत्वाची आहे, राज्यच नको, डायरेक्ट राज्यच नको. अशा दोन थेरी आज आपल्याला बघायच्या आहेत. एक थेरी काय म्हणते? Absolute power belongs to the state. सगळंच ते ठरवणार, तुम्ही भ्र शब्द सुद्धा काढायचा नाही, कारण की अल्टिमेट पॉवर तिकडेच आहे. इंडिव्हिज्युअल लाईफला महत्व नाही, स्टेटला महत्व. आणि दुसरी म्हणते की स्टेटच नको, अनार्किझम. ते ह्या थेरीज आपल्याला पाहायच्या आहेत आज. Okay, so to understand the world of twenty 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 five, where we are rising authoritarianism on the one side and decentralized crypto movements on another side, we must deeply understand these two political theories. आजच्या दोन हजार पंचवीस मध्ये आता बघा, तुम्ही खूप लक्ष देऊन ऐका ही गोष्ट. राज्यांचं दोन दोन गाड्या चालू आहेत, दोन गाड्या चालू आहेत. त्या दोन गाड्या आहेत की नाहीत? एक आहे फासिझमवाली, टोटल राज्य. एक आहे अनार्किझमवाली, राज्यच नको. आजही त्या दोन गाड्या चालल्या आहेत, ठिकठिकाणी चालल्या आहेत. राज्य नागरिकांवरती देखरेख करू लागले, राज्य नागरिकांच्या प्रायव्हेट लाईफमध्ये एंटर करते. चायनाचं एक्झाम्पल बघा, बँकिंग ट्रान्झॅक्शन पासून ते पर्सनल तुम्ही घरात काय बोलता हे सुद्धा तिथं ऐकलं जातं. अमेरिकेमध्ये सेम चालू आहे, लोकांनी उठाव करण्याची वेळ आलेली आहे. खूप साऱ्या देशांमध्ये चालू आहे की राज्य आता काय करतंय, पुढे जात आहे जरा, अल्टिमेट कंट्रोल. सगळ्यांना माहित आहे, सगळ्यांना माहित आहे भ्रष्ट लोक आहेत वरती, कोण काय करू शकतंय सगळ्यांना माहित आहे. आज मीडियाला माहित आहे, तर करोडो लोकांना माहित आहे, पण कोण काय करतंय, काय होतंय, एवढं डिग्रेड बोलताना तुम्ही कधीच बघितलं नसेल पॉलिटिकल लीडर्स. जेव्हा तुम्ही आता बघताय, ट्रम्पचं बोलणं बघितलं तुम्ही, एक प्रेसिडेंट दुसऱ्या प्रेसिडेंटला इडियट म्हणतो, History आहे ती. बोलण्याचा टोन, मीडियाशी बोलण्याचा टोन, सगळ्यांना माहिती आहे कोण कसं आहे, तरी पण सत्तेमध्ये कोण आहे आणि त्यांना चॅलेंज देता येत नाही. म्हणजे ते ऑथॉरिटेरियन अजून ते मजबूत करून ठेवतात. सोशल मीडियाला तेच दाब दाखवणार तुम्हाला, स्वतःचीच आयडिओलॉजी तुमच्यामध्ये पेरणार, दाबवणार, प्रेशराईज करणार, तुम्हाला हेल्पलेस बनवणार आणि मदतीचा हात तेच पूर्ण करतील, पण त्यांच्या मागे त्यांचा प्रोपोगंडा असेल. सेम चालू आहे आज, हे बऱ्याच देशांमध्ये चालू आहे. म्हणजे एकीकडे राज्य काय करतंय, जास्त एंटर करायचा प्रयत्न करतंय, दुसरीकडे नागरिक म्हणतायत नो स्टेट.
राज्य बोलताय, आता बरेचसे तुम्हाला बाकी वेस्टर्न कंट्रीचे एक्झाम्पल आहेत, ते तुमच्या फायनान्सकडे खूप जास्त बघू लागलेत नागरिकांच्या. छोटे छोटे ट्रान्झॅक्शन असू, हे असू, नजर ठेवणं, हरकती हे करणं, आणि आमची फायनान्शियल सिस्टमच चालवायची नागरिकांनो, हे राज्याचं म्हणणं आहे. उद्या ती ब्लॉक करायची तर मी ब्लॉक करेल, मी सत्ताधारी आहे, बरोबर? मी तुम्हाला म्हटलं की मी समजा मी भ्रष्ट आहे तरी पण मी सत्य, कुणी काय करतंय का? चला तुम्ही विरोधाला आलेत, बँकिंग सिस्टम कोणाची आहे? ज्याच्या हातात पॉवर आहे. सगळ्या गोष्टी माझ्या आहेत, मी सगळ्या ह्यांच्या अगेन्स्ट यूज करणार, आणि सगळ्या जनतेला माहित आहे कोण काय करणार. म्हणजे राज्याची ऑथॉरिटेरियन एक सर्वंकषवाद आहे तो दिसतोय की नाही? Totalitarianism, ultimate use of power तिथे दिसतो तुम्हाला. विरोधकांना दाबलं जात आहे, चिरडलं जात आहे, त्यासाठी स्टेटला कामाला लावलं जात आहे. म्हणजे स्टेटचा वापर झाला की नाही जास्त पॉवरचा, ऑथॉरिटीचा. दुसरीकडे नागरिक म्हणतायत गव्हर्नमेंट नको. तू बोलतो तुझी बँक आहे का राज्य? आम्ही आमच्या करन्सी काढतोय, क्रिप्टो करन्सी. बऱ्याचशा देशामध्ये मान्यता आहे, बऱ्याच देशात मान्यताच नाही, तरी पण चालली आहे. बघताय ना किती डिजिटल करन्सी, वेगवेगळ्या करन्सी झाल्यात, बिटकॉइन्स पासून ते किती वेगवेगळ्या क्रिप्टो करन्सीज आहेत. हे कोण वापरतंय? जे राज्याच्या अगेन्स्ट आहे. राज्यच नको, राज्याची सिस्टम नको, राज्याचं लिगल मेकॅनिझम आहे, आम्ही आमचे नियम पाळू. म्हणजे एकीकडे ह्या पण मुवमेंट्स आहेत, ही पण गाडी चालू आहे आज पण, आणि दुसरीकडे राज्य नको म्हणणारी सुद्धा गाडी चालू आहे. राज्य जर तू सगळी सिस्टम स्वतःच्या हातात घेतोय तर आम्ही आमच्या मायक्रो सिस्टम्स बनवू. तुमचे ट्रान्झॅक्शन आम्ही नको आम्हाला, आम्ही आमच्या इंटरनेटवर आमच्या क्रिप्टो ट्रान्झॅक्शन करू. व्हीपीएन वगैरे वापरलं तर सगळंच हाईड होऊन जातं आणि चालू आहे ते हायेस्ट लेवलला. दोन्ही आहेत का नाहीत आज राज्याची? बघा आज प्रायव्हसी प्रायव्हसी आपण एवढं बोलतो, किती प्रायव्हसी मेंटेन होते आपली? जगभराचं चालू आहे, जगभराचं चालू आहे आजच्या एरामध्ये. इस्रायलमधलं पेगस कोणत्याही डिव्हाइसमध्ये कधीही इन्स्टॉल केलं जाऊ शकतं, कोणाला कळणार पण नाही. पर्सनल पब्लिक काय बोलतोय काय वाहतोय सगळं सगळ्या सगळ्या गोष्टी तिकडे जाणार. असे किती सॉफ्टवेअर असतील, असे किती इक्विपमेंट्स, किती टूल्स असतील. म्हणजे हा पण प्रयत्न आहे, सत्ता टिकवण्याचा पण प्रयत्न आहे, आणि ते पण एकदम ताकदीने पण टिकवण्याचा प्रयत्न. जग शी जिनपिंग, पुतीन, ट्रम्प, काय प्रयत्न चालू आहे त्यांचे, काय प्रयत्न आहे त्यांचे सगळ्यांचे, तिघांचे पण. तिथं असणं, राहणं. ट्रम्प म्हणतो अमेंडमेंट करेल मी, कोणी केली होती आतापर्यंत? कधी बदललं राष्ट्रपतीचं पद दोन वेळेस, दोनपेक्षा जास्त. Putin P M P M president post बनवली नवीन, स्वतःच बनवून गेला. कोण काय करणार? विरोध्यांचं काय केलं? गायब.
युक्रेन युद्धाच्या मागं चालू आहेत गोष्टी. राज्यावरची पकड सोडतायत का हे? राज्याला ढिलं सोडतायत का हे? पकडून ठेवतायत. भले मी कसा आहे, कोण काय करणार, कळालं? तर तशी आयडिओलॉजी ही फासिझम आहे. अल्टिमेट ती त्याच्या एक्स्ट्रीम लेवलला असं समजा, ती फार राईटिस्ट येथे फासिझम, नाझिझम, नाझीवाद, फासीवाद हे काय एक्स्ट्रीम राईटला आहे. आणि दुसरीकडे अशा काही मुवमेंट चालू युथच्या, L G B T Q हे ते, की स्टेटलेस, कमी राज्य असावं, राज्याने इंटरफेअर नाही करावं, आमचं स्वातंत्र्य आमचं, इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल, राज्यानं इथं इंटरफेअर केलं नाही पाहिजे, राज्याने तिथे आपलं मध्यस्थी केली नाही पाहिजे, त्यासाठी गोष्टी केल्या नाही पाहिजे, तिथं कायदा आणला नाही पाहिजे, राज्य इथं नको, राज्य तिथं नको, त्या पण मुवमेंट चालू आहेत. म्हणजे दोन्ही विचारधारा तुम्हाला आजही दिसतात की नाही त्या? त्याच्यामुळे यांचं हे मूळ समजून घेणं आवश्यक आहे. त्यांचं एक्स्ट्रीम नेचर त्यावेळेस ज्यामुळे लाखो करोडो लोकांचे जीव गेले, साधी सुधी आयडिओलॉजी नाहीये. सो फर्स्ट आहे फासिझम. कोण आहेत दोघ जण हे? Adolf Hitler and Mussolini. आपण दोघं भाऊ मिल बाटके खाऊ असा जोडला मुसोलिनी हिटलरला. दोघं काय होते? सर्वंश सर्वंकषवादाचे प्रणेते होते. स्पॉन्सर करणार टोटॅलिटेरियनिझमला, सर्वंकष शक्ती आमच्याकडं. आणि आमच्याकडं का? याचं कारण समाजवाद नाहीये, याचं कारण कल्याण विल्याण नाहीये, पाहिजेच आमच्याकडे. त्यासाठी त्यांनी बऱ्याचशा गोष्टी केल्या, बदलल्या, खूप एकदम जगभरामध्ये आतापर्यंत सगळ्यात वाईट वाईट गोष्टींना अंजाम दिले त्यांनी, पण सत्ता टिकवली स्वतःकडे, सत्ता टिकवण्यासाठी ते केलं सगळं. आणि त्यांचे कारण पण तसेच खतरनाक होते. चला तर बघूया आता fascism. So fascism is not just a political system, it is often described a historians as a political pathology over or a sickness of the political mind. राजकीय बुद्धीची विकृत अवस्था म्हणजे फासिझम. विकृत अवस्था म्हणजे पागल झालेला दिमाग, सोप्या भाषेत. फासिझम म्हणजे काय? राजकीय दृष्ट्या विकृत झालेला दिमाग. कारण की बघा ना त्याचा परिणाम कसा होतो. It is an ultra nationalist, pro pro max, ultra, nationalist, ultra nationalist, याच्यावर अंदाजा लावला असेल तुम्ही. राष्ट्रवाद म्हणजे काय? आमचा देश, आमची देशभक्ती, आमचं ही गोष्ट. अल्ट्रा नॅशनलिस्ट म्हणजे त्यासाठी पूर्ण जगाला पण संपवायला तयार आहेत, खून करायला पण तयार आहेत. एक्स्ट्रीम राईटला गेलेले आहे. Ultra nationalist authoritarian ideology that prioritize the nation or race above the individual rights of any human being. महत्वाचं काय तर एक काहीतरी चारा देणार तुम्हाला तो. आता समजा हे आपलं लेक्चरचं हॉल आहे, ही आपली टेरिटरी, हा आपला देश आहे, बरोबर, राईट? आता मला इथं टिकवायचंय माझी सत्ता, बरोबर? माझ्या आधी समजा कोणी समाजवादी होऊन गेले इथं, कोणी लिबरल होऊन गेले, म्हणजे जे लिबरल असते त्यांनी बिझनेसला चाला एकदम आपण म्हणतो ना स्पॉन्सर केलं. मग सोशलिझम आले, त्यांनी सगळ्यांना स्पॉन्सर केलं, इक्वल राईट्स, म्हणजे स्टेटचं खूप भूमिका वाढली. आता माझं कुरापती डोकं आहे, मला तशी हे पाहिजे, चेअर पाहिजे. मी आलो तुमच्यातून उठून, थांबा बघा मी काय करतो. हे बाहेरून आलेले लोक इथे, हे कुठून आलेले आहेत? बाहेरचे ते. हे असेच वाढत राहिले तर आपण धोक्यात येऊ, संपलं आपलं. यांना मारण्यात सगळं काय आहे. दोन चार केस माझ्यावर, मी दंगल घडून आणली, काय केलं त्यावेळेस अशी ना, हा तिथला बाहेरून आलेले लोक हे, आपलं नॅशन, आपली ही जमीन, आपण इथले मूळचे आहेत, हे कसं काय राज्य करू शकतात इथे, हे कसं काय येऊ शकतात इथे? हे समाजवाद्यांनी सगळं ढोंग पसरवले, यांना पण फायदा देतात. आपलं काय, आपले रिसोर्सेस त्यांना वाटले जातात. का द्यायचे आपले रिसोर्सेस त्यांना, का द्यायचे आपलं जीवन त्यांना? ते फुकटचं खायला आलेले तिथे. मग काय उपाय आहे? तुम्ही म्हणजे काय करायचंय? मारा यांना, खलास करा. ते खलास होतील तर तुम्ही जगाल. हेल्पलेस करून टाकलं तुम्हाला. आता तुमच्यातले चार जणी आले तर चारला चार आणखी येणार, नाही आले तर त्यांनाही मारा, कारण की ते त्यांच्याशी भेटलेले, त्यांना ते लोक पाहिजे तिथं. त्याच्यामुळे आपलं अस्तित्व धोक्यात येणार आहे. आपलं अस्तित्व धोक्यात आलं पाहिजे का? मग मारा. असं पेटवतात. एक्झॅक्ट आहे, हेल्पलेस करणं. काही नाही आता खरं संपलंय आपलं. तर कमजोरीला काय पाहिजे असतं? ताकद, इगो. शेवटी तो डिमांड करतो, मारा त्यांना. म्हणजे काय, हे राष्ट्र आपलं राहील. आणि मारले ना ह्यांनी लाखो लोक, पन्नास पन्नास साठ साठ लाख लोक मारले त्यांनी. पाच पाच सहा सहा हजार नाही, एक हजार लोक म्हणजे मोजता येत नाही, तेवढे डोके दिसतात. पन्नास लाख लोकांचे किती असतील, तेवढे मारले फक्त आयडिओलॉजी. त्यामुळे विकृत राजकीय बुद्धिमत्ता ही फासिझम. एवढे लोक मारले.
दुसरा भाऊ हिटलर हा बोलतो, we are super Aryan. त्यावेळेस समजा गोपाल उठले, एक सभा चालू हिटलरची, आणि उठले, थांबा हिटलर, मला फक्त सांगा एखादी मशीन मध्ये की तुम्ही प्युअर आर्यन आहेत, सुपर आर्यन आहेत, कोणता पॅरामीटर आहे? तुमची मिशी तशी आहे मुळे काय पॅरामीटर आहे सुपर सुपर आर्यन असण्याचं? काय करतील गोपालला हिटलर? एक ताट तयार करतील, कापूर टाकतील, है ना, हळदी कुंकू टाकतील, आरती करतील त्यांची. काय करेल हिटलर? एखाद्या मिसाईलला बांधून सोडून देईल, क्रुएली हे करून टाकेल. म्हणजे मला हे सांगायचंय की आजही त्याही वेळेस किंवा त्याच्याही आधी प्युअर रेस म्हणण्याची काय मशीन आहे का? पण आता इथे हेल्पलेस कोण झाले? जे स्वतःला आर्यन समजतायत, भले मिक्स असो, उन्नीस बीस आर्यन असो, नाहीतर वन पर्सेंट असो, पण आपण त्या कॅटेगरीमध्ये येतोय जे जो हिटलर बोलतोय, तर हा we are super Aryans नाही म्हटलं तर संपलं. कारण की या जमिनीवर कोण जगणार आहे? सुपर आर्यन्स. बाकीच्यांना मारा सगळ्यांना. मारले ना त्यांनी पण लाखो लोक. म्हणजे हे लोक राज्याकडं शंभर टक्के ताकद द्या बोलतात, but on the basis of race, ultra nationalism, त्या बेसिसवर मागतायत. हे गरीब श्रीमंत ते नको सांगू मला, हे जातपात मला नको सांगू, हे लोक राहिले नाही पाहिजे, वंश आपलाच वंश राहिला पाहिजे, बाहेरचे लोक इथे नाही पाहिजे, काढा त्यांना, मारा. लोक हेल्पलेस होऊन पॉवरकडे धावतात, कारण की त्यांना प्रोटेक्शन मिळतं. हिटलरनी मारा म्हटलं तर सैनिकांनी मारलं का? प्रोटेक्शन मिळालं ना. नाही केलं तर त्यांना मारलं जाईल. आणि ह्यांच्यातले मोस्टली आर्मीतून पुढे गेलेले, ते आर्मीतून पुढे आले, सेम विथ the Hitler. हळूहळू कॅप्चर करतात ते, आणि एकदा मोठी पॉवर हातात आली तर कुणीच विरोधात जातो जाऊ शकत नाही. मग लाखो लोकांना मारायचं. सेकंड वर्ल्ड वॉर काय आहे? कुणाच्या मृत्यूनं थांबला तो? हिटलरच्या. सो हे काय म्हणतायत? राज्यांकडे ताकद द्या, पण यांचं बेस काय आहे? राष्ट्र किंवा वंश, रेस. मग हे त्यांनी हा शब्द कुठून आलाय? फासी. हा एक इटालियन वर्ड आहे, त्याचा अर्थ होतो in ancient Rome the fasces, जिथून हा फासी शब्द आलाय, the fasces was a bundle of wooden rods tied together around an axe. लाकडाचा गठ्ठा जो कुऱ्हाडीच्या भोवती लावलेला आहे. आणि हे चिन्ह घेतलं मुसोलिनीने स्वतःला फासिझमचं. एक काडी तुटू शकते पण काड्यांचा बंडल नाही तुटू शकत. आणि सगळ्यांचं काय आहे? एकच टार्गेट आहे. आणि ते टार्गेट काय आहे यांचं? अल्ट्रा नॅशनलिझम. लागा कामाला आता. म्हणजे प्रतीक पण ते घेतात, तसंच घेतलं अट्रॅक्ट करणार. सो the symbol काय आहे? युनिटी. सिंगल लाकड मोडून जाईल परंतु बंडल अनब्रेकेबल, म्हणून बंडल की आपल्या सगळ्यांना एकच आहे. आपण कोण? इथले मूळचे.
जसं हिटलर सांगायचा आपण सुपर आर्यन आहेत, तर इथं सुपर आर्यनच राहणार. तसं हा म्हणायचा आपण रोमन रोमन साम्राज्य होतं ना, ते तेव्हापासूनचे आहेत आपण, तिथे बाहेरून आलेली घाण काढा सगळी, राहणार कोण? जे रोमन साम्राज्यापासून होते ते, आपण आहे तिथले मूळचे. ओके. ऑथॉरिटी म्हणजे काय? ही ॲक्स जी एकाच कामाला लागणार आहे. Axe represented the power over life and death. काय काम करायचे त्यांना सगळ्यांना मिळून? संपवायचे. कुणाला संपवायचे? बाहेरच्यांना संपवायचे. Okay. Benito Mussolini, who founded the movement in Italy in nineteen nineteen, लक्षात राहू द्या, एकोणीसशे एकोणीस, adopted this symbol to represent his vision, a society where everyone thinks the same, act the same and obeys the same leader. मी एकच काम करणार, एकच आदेश ऐकणार, कुणाचा? माझा. बाकीच्यांचा विषय संपला. राईट्स वगैरे इथं काय मोजली जाणार नाही. राईट्स असतील पण कुणाचे? मूळच्यांचे. किती असतील? जेवढे मी म्हणेल तेवढे. कोणत्या लिमिटमध्ये बस भेटतील? जेवढं मी म्हणेल तेवढं. म्हणजे मी कोण आहे? स्टेट. अल्टिमेट पॉवर कोणाकडे? माझ्याकडे. मी डिसाईड करणार.